Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत lemon crush, म्हणजेच लिंबाचं झटपट होणारं आंबट गोड तिखट चटपटीत लोणचं. हे लोणचं महिनोन महिने मुरवत ठेवायला लागत नाही, आपण लगेचच ते वापरायला काढू शकतो. आणि हवाबंद काचेच्या बरणीत ठेवलं तर फ्रीजच्या बाहेर सुद्धा अगदी सहा ते आठ महिने उत्तम टिकतं. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. लिंबाचा क्रश करण्यासाठी इथं मी एक डझन लिंब घेतलेली आहेत. लिंब घेताना अगदी पातळ सालीची आणि त्यावर डाग न पडलेली बघून घ्यायची आहेत. अशी लिंब दिसताना तुकतुकीत दिसतात आणि बोटांनी सालीला स्पर्श केला की ती गुळगुळीत लागतात, त्यावर अजिबात खरखरीतपणा नसतो. लिंबाची साल जाड असेल तर लोणचं थोडंसं कडसर तुरट लागतं. लिंब स्वच्छ धुवून कापडाने कोरडी करून घेतलेली आहेत. त्यावर पाण्याचा एक थेंबही राहता कामा नये, नाहीतर लोणच्याला बुरशी येईल. एका लिंबाच्या आठ फोडी करून त्यातल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या आहेत. लिंबात एखादी बी जरी शिल्लक राहिली तरी लोणचं लवकर कडसर होतं, त्यामुळे अगदी काळजीपूर्वक एकन एक बी त्यातून काढून टाकायची आहे. हे पहा, आपल्या सगळ्या लिंबांच्या फोडी करून झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण सगळ्या बिया वेगळ्या केलेल्या आहेत. आता या सगळ्या फोडी मिक्सरच्या भांड्यातून पाणी न घालता वाटून घ्यायच्या आहेत आणि हा तयार आहे आपला lemon crush. Lemon crush जाडसर ठेवू नका, नाहीतर त्याच्या साली फार तुरट लागतात. हा असा चांगला बारीक क्रश असला की लवकर मुरतो आणि खायला सुद्धा अतिशय टेस्टी लागतो. आता हा क्रश एखाद्या मोठ्या बाउलमध्ये, वाटीमध्ये किंवा पातेल्यात काढून घ्या, कारण त्या अंदाजाने आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. हे एक छोटंसं पातेलं भरून lemon crush भरलेला आहे, जो मी एका जाड बुडाच्या कढईत काढून घेतलेला आहे. आता जेवढा क्रश भरलेला आहे त्याच्या दुप्पट साखर घालायची आहे. याच पातेल्याने मोजून मी दोन पातेली साखर घालणार आहे. इथे तुम्ही एवढाच गूळ वापरू शकता किंवा निम्मा गूळ आणि निम्मी साखर सुद्धा वापरू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तुम्हाला ही साखर खूप जास्त आहे असं वाटत असेल तर तसं अजिबात होत नाही. लिंबाचा आंबटपणा आणि त्याच्या सालीचा कडसर तुरटपणा एवढ्या साखरेमुळे बॅलन्स होतो आणि लोणचं अतिशय चविष्ट लागतं. यानंतर हे मिश्रण झाकून दोन तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. दोन तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. साखर आणि lemon crush एकमेकांमध्ये छान मुरलेले आहेत. इथे एक टिप शेअर करते. हे लोणचं करताना वापरात येणारी सगळी भांडी कापडाने कोरडी करून घ्यायची आहेत. त्यावर पाण्याचा एक थेंबही राहता कामा नये. मग ती कढई असो, सुरी असो किंवा मिक्सरचं भांडं असो. कुठल्याही स्टेजला थोडासा जरी ओलसरपणा राहिला तर लोणच्याला लगेचच बुरशी येते. आता आपण हे मिश्रण मंद आचेवर गॅसवर शिजायला ठेवलेलं आहे. मिश्रण शिजत असताना अधेमध्ये सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर लवकर विरघळेल.
अधेमध्ये चमच्याने कढईच्या कडा सुद्धा स्क्रॅप करून घ्या, नाहीतर त्या भागात साखर जमा होऊन ती तिथंच क्रिस्टलाइज होईल आणि कढईवर जाडसर पांढरा राब बसेल. मिश्रण शिजायला ठेवून दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत आणि यातली सगळी साखर विरघळलेली आहे. आता यात घालायची आहे एक मोठा चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर. याने लोणच्याला रंग अतिशय अप्रतिम येतो. एक टीस्पून तिखटाची लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि तीन ते चार टीस्पून मीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घेऊया. तिखट आणि मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तिखट मीठ घालून झाल्यानंतर पुढे आणखीन दहा मिनिटं मंद आचेवर हे मिश्रण शिजवायचं आहे. मिश्रण गॅसवर ठेवल्यापासून या स्टेजपर्यंत मंद आचेवर हे वीस ते बावीस मिनिटं झालं शिजतंय आणि आपलं हे लिंबाचं क्रश लोणचं या स्टेजला तयार झालेलं आहे. लोणचं तयार आहे की नाही हे अगदीच जर तुम्हाला चेक करायचं असेल तर एक चमचाभर लोणचं एका छोट्याशा प्लेटमध्ये काढून घ्या आणि अशा पद्धतीने दोन बोटांमध्ये त्याची एक तार येत असेल तर लोणचं तयार आहे असं समजा. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि लोणच्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. हे आता जरी एवढं फ्लोईंग वाटत असलं तरी पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे लोणचं आळतं आणि थोडंसं घट्ट होतं. लिंबाचं क्रश लोणचं रूम टेम्परेचरला पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघा, आहे की नाही करायला एकदम सोपं. मंद आचेवर मिश्रण सतत ढवळत त्यातली साखर विरघळवून घ्यायची आणि साखर विरघळली की पुढे दहा ते बारा मिनिटं आणखीन मंद आचेवर शिजवायचं की लोणचं तयार. भरपूर तेल किंवा कोणतेही प्रिझर्वेटिव्ज न वापरता तयार झालेलं हे लोणचं हवाबंद बरणीत भरून ठेवलं तर अगदी वर्षानुवर्ष उत्तम टिकतं. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.